Hello guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, आता चालले ते म्हणजे पुसेगावला. हे बघा, आपली इको इको सर्व रेडी आहे. आज सव्वीस तारखे, आता रात्रीची निघालो आहे सव्वीस तारखेला बारा वाजता. आता डायरेक्ट उद्या स सकाळी पोचू पाच एक वाजता. पूर्ण आपल्याला घाटाने जायचं आहे. तर चला, आता इको बिको रेडी आहे आपले सर्व सामान म्हण टाकले, दाखवतो थांबा. आपली पब्लिक बघा
हे कपडे म्हणजे काय आपले ह्याला घेतले, पुढे बसून दे मग.
माझी झोपू नको पण पुढे बसतोय.
मस्त पैकी आपल्याला.
नाही रे, मी नाही झोपणार.
हे मित्रांनो, आपण असे जाणार आहोत महाबळेश्वरनी. आपल्याला पूर्ण घाट बघायला नाही भेटणार, कारण रात्रीचे चालू आहे. कारण आता घाटचे सीन एक नंबर होते, पण ते आपल्याला बघायला नाही भेटणार. जाऊ दे तर तुम्हाला आता दाखवतो आपण.
चौघ जण बसतील ना मग जागा
आता पायबे पडू देवलात, नारळ फोडू आणि नंतर मग पुढे जाऊ.
पण त्याचं सामान ठेवायचं सामान ठेवलं असतं हे पाठी ठेवलं असतं पाठीमागे
चला तर मित्रांनो, आपण पुसेगावसाठी खास टी शर्ट छापलेली, तुम्हाला दाखवतो थांबा. बघा, आपले मण्याबाईचा फोटो आहे ते समोर फ्रंटला आणि पाठी दाखवतो. हे बघा, नाद एकच बैलगाडा शर्यत आणि अलिबागकार. मित्रांनो, खास करून पुसेगावसाठी टी शर्ट छापलेत. तर फुल राडा करू, कारण सर्व आपली गँग आहे. एकूण नऊ जण चाललो इकोमध्ये. चला चला आपल्या गणपतीच्या देवळात नारळ बिरळ फोडतो, नंतर मग जातो डायरेक्ट पुढे या. मित्रांनो, आता चाललो म्हणजे देवलात, जरा पाय बिय पडूया, देवलाचे दर्शन घेऊया, नंतर मग पुढे जाऊ.
आई कोयता
चला आपले गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ.
ए यांचा तो मुंजा फोटो धड वाटला असता याच्यावर.
हा भारी वाटतंय ना.
आपली गँग बघा, आपली टी शर्ट बघा किती भारी वाटतात, एकदम चमकतायत. आम्हाला घाटाच्या ह्याच्यात गेलो ना की नुसते आम्हाला सैली बघतील, कारण टी शर्ट आपली भारी आहेत. चला आता पाय बिया पडूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. फुटते का नाही तुला नारळ? पाणी आहे की नाही?
हे घ्या, हे घ्या, पाणी घ्या. ताटात घ्या त्याला.
तीन वेळा फिरव, फिरवायचं नाही का?
तर चला मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. बघा आणि बघा आणि बघा काय करता, काय काय करता
मथुर, मथुरला भेटायला पहिलं मथुर.
बोला मथुर नाही, आपण तिघा मथुर वाले नाही, बक्या बक्या भाई.
मथुर.
चला जाऊया आता आपल्याला रामराजला थांबायचंय, दोन एकाला घ्यायचा आहे, नंतर मग डायरेक्ट नॉनस्टॉप पुढे.
हे अरे फोटो पाठवा, फोटो पाठवा, ग्रुपला टाका लगेच.
तर मित्रांनो, आता थांबलं म्हणजे सीएनजी भरायला आपल्या इकोमध्ये बघा.
ब्लॉगर चालू झाला आता.
आणि तिकडे कोण आहेत ती?
ती कोण पण आली
देवीतले आहेत, देवीवाली पण आली आपल्यासोबत.
वाले
आपल्यासोबत नाही म्हणजे भेटली ती रस्त्याला,
पडलेलं.
पडलील नको. चलो उद्या आपल्याला चार पाच रील्स बनवायचे, पण टेक्निक खतरे पण त्याची झोपाची. अरे पहिली तर झोपलेलं.
वीस बावीस.
झोपला हो परत आता.
तर मित्रांनो फायनली आता बंदरात पोहोचलोय पुसेगावला. हे बघा गाड्याच गाड्या, त्या गाड्याच गाड्या. गाडी तिकडे लावल्या शेतात आणि चालत आता बैल बघायला, पहिले बैल बघू नंतर पुढे जाऊ.
साईडला इकडं नाही तर उडवतो.
पन्नास टक्के
मग काय मागाय सांगतो होता तीस टक्के आहे.
पैसे दे तुम्हाला. मित्रांनो आता डोंगरावरती आलोय आणि गाड्या पब्लिक बघा. ओ my God.
Piston पण दाखवते थांब.
मित्रांनो पहिलवान बैल आलाय बघा. माझा छोटासा नाही भेटलाय बघा. आता फोटो काढतोय.
नाही रे लांब.
हरण्या नो कॉकटेल बसलाय म्हणजे मित्रांनो मथुरला बघायला पब्लिक बघा.
इथंच बसणार का जाणार आहे? इथं बसणार आहे का जाणार?
लागले वाटतं.
स्पीड बघ कसला आहे मथुरला.
नाही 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 घेतला घेतला घेतला.
काय नाही मारला.
नाही लागली गाडी लागली. तर मित्रांनो आता बघून आलोय गाड्या बिड्या, आपल्यासारख्या नाहीत, आपले आपल्या इकडच्या गाड्या असतात तशा गाड्या नाही आहे, थोडं जपून राहायला लागते कसं. आणि आता जाम भूक लागलंय आणि आमचा कसलाच पत्ता नाही. आता हॉटेलला चाललंय, स्पॉन्सर बाय मथुर. त्याने आता चिकनचं दुकान ओपन केले ना, म्हणून पार्टी देते तो आम्हाला. आणि आपला हे पण आपला मथुर आल्यावर कसली पब्लिक ती बॅनरवरच हे होती रे फिदा, काही नुसती पब्लिक. बक्या आल्यावर कोण नाही अक्का ए पूर्ण त्या डोंगरावरती सगळी पब्लिक बघायला लागली, अरे कोण आलाय कोण आलाय. पण आता भूक लागली हो, कोणतरी भाकरी बिकरी दिली तर बरं होईल, दाताला नाही लागली तरी चालेल, पोटाला लागली जाम झालं. चला आता हॉटेलला जातो, मस्त जेवतो.
स्पीकरवरून काढून बोल, आवाज येतोय बघ.
फोनला चार्जिंग चौदा टक्के आहे, जेव्हा चार्जिंग होईल तेव्हा गाड्या बघायला भेटतील. बघू आता हॉटेलला चाललोय, तिथं चार्जिंगला पण लावतो. चला डायरेक्ट आता डायरेक्ट भेटू चार्जिंग झाल्यावरच हॉटेललाच. नो आता चालू आहे जेवू पिऊन जरा खाल्ले पिल्यानंतर झोप येते. आणि आता आपला गमछा बिमछा घेतलेला आहे आपलं सोने. आता आपल्या मण्याबाईला दाखवू काय, हा बघा मण्याबाई.
आणि बकासूर जेवते तिकडे, बकासूर जेवते.
हा आणि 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 बकासूर जेवतोय. तर चला आता सेमी आता काढायची, चिठ्ठ्या चालू आहेत सेमीच्या, चिठ्ठ्या आता काढतील, नंतर मग आपण जाऊ सेमी सेमी बघायला. फायनल तुम्हाला तर दाखवेन डायरेक्ट, जमलं तर हो. आपल्या फोनला चार्जिंग तर करून आलोय पंच्याहत्तर टक्के. चला आता एक झोप काढतो आणि मग जातो डायरेक्ट सेमी बघायला. पब्लिकच पब्लिक. बक्या बक्या. हा मथुर मी आम्ही ना आला हो, आला आला आला. सुटल्या सुटल्या. आ.
आय हो मित्रांनो, आताच फायनल झालेला आहे आणि मला तर वाटतंय बक्याने मारले. बक्या अजून निकाल काय काढलाय ना, आम्ही आलो डायरेक्ट, जायचं होतं ना, लवकर लवकर आलो. खूप थंडी पण लागते. चला सबला आपलं रेडी आहे इको बिको, पटापट पटापट बसू आणि जाऊ. खूप ट्रॅफिक आणि खूप ट्रॅफिक आणि खूप ट्रॅफिक पण लागेल, कारण आताच फायनल झालाय, तर सगळ्या गाड्या आता पटापट पटापट जातील ना, म्हणून खूप ट्रॅफिक लागेल. तर चला आता कुठे चहा बी घ्यायला थांबू ना, तेच बोलू.
नगरला जातात ना, असं भारी एकटा असतो तो त्याला झोपलं नाही.
तर मित्रांनो, काल काय व्हिडिओ संपवायला जमलंच नाही, कारण काल आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो. कधी आलो ते पण नाही माहीत, कारण इकोमध्ये पण झोपलेलो, तर खूपच झोपायचं ते पण ब्लॉग पण नाही संपवला. ब्लॉग आज संपवतोय. आणि पहिल्यांदाच गेलो पुसेगावला, तर खूप मजा आली, कारण आपली आपली आपलीकडे गाड्या असतात तशा काही गाड्या तिकडे नसतात, कारण म्हणून थोडं जपून राहायला लागतं. गाडी कधी पण येईल कुठं नाही येईल काय सांगू शकत नाही. म्हणून खूप मजा आली. तर हा आजचा ब्लॉग इथे संपवतो. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ दे. धन्यवाद, बाय.